कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पत्रकार मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, जरा जास्तीची माहिती घेत चला. ज्यावेळेस एखादा निर्णय होतो तो कॅबिनेटला जातो. कॅबिनेट आहे नांदेडच्या करता मी आत्ताच, आज कलेक्टर नाही आहेत, ते मला वाटतं ट्रेनिंगला का कुठं गेले, परंतु ॲडिशनल कलेक्टरशी बोललो तर इनोव्हेशन सेंटर आपल्याला नांदेडला द्यायचं आहे. टाटा कंपनीच्या बरोबर आम्ही टायअप केलेला आहे. आपण चंद्रपूरला एक दिलेला आहे, गडचिरोलीला एक दिलेला आहे. परवा मी, तटकरे साहेब, उदय सामंत आम्ही सगळ्यांनी मिळून रत्नागिरीला पण त्याचं भूमिपूजन केलं. ते मराठवाड्यात पण साधारण तीन ठिकाणी द्यायचा आमचा मानस आहे. एक इकडच्या भागात नांदेडला, दुसरं बीडला आणि तिसरं संभाजीनगरला. त्याच्यामुळं अलीकडच्या काळात आर्ट्स, सायन्स, कॉमर्स याचं शिक्षण घेतल्यानंतर तेवढ्या काही मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि म्हणून आता या गोष्टीला कौशल्य विकासच्या निमित्तानं आम्ही ह्या कामाला जास्तीचं महत्त्व दिलेलं आहे. आणि त्याच्यातून साधारण ज्या काही कोर्सेस केल्यानंतर त्या मुलांना मुलींना नोकऱ्या उपलब्ध होतील अशा प्रकारचे कोर्सेस हे वेगवेगळ्या भागामध्ये देण्याचा काम राज्य सरकारच्या वतीनं टाटा ट्रस्टला बरोबर घेऊन आम्ही करतोय. त्याच्यामध्ये साधारण रेशो असा असतो, तर एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा प्रकल्प राबवायचा म्हटलं तर जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट कोटी रुपये टाटा देतात आणि पस्तीस ते पस्तीस कोटी रुपये राज्य सरकार त्या ठिकाणी, राज्य सरकार म्हणजे आता इथं आपण डी पी सी मधनं घालणार आहे. त्याबद्दल अविनाश अतुल सावे हे आपले पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनाही मी सूचना दिली. बीडचा मीच पालकमंत्री असल्यामुळं तिथं काही तो प्रश्न नाही, ते मी करणारच आहे. आणि संभाजीनगरच्या बाबतीत पण शिरसाटांशी चर्चा करून तिथल्याही मुला मुलींना एक नवीन दालन आम्ही या निमित्तानं रोजगार मिळण्याच्या करता उघडतो.
दादा, कोरटकर अजून पकडले गेलेले नाहीयेत.
चाललेलं आहे. पोलीस पोलीस यंत्रणेचं काम करतायत. कधी कधी एखादी गोष्ट पकडण्याच्या करता वेळ लागतो, परंतु ते मुद्दाम कुणी प्रयत्न करता अशातला भाग नाही. आजपर्यंत कुठल्याही न्याय न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला नाहीये आणि त्याच्यामुळं जे काही चुकीचं वागत असतील ते कुठल्या गटाचे, तटाचे, पक्षाचे कुणी असू द्या, त्यांच्यावर कारवाई संविधानाच्या, कायद्याच्या आणि नियमाच्या या सगळ्या जो काही त्याचा हे आहे त्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी घेतो.
दादा, ladki bahin yojana चालू केली तेव्हा पैसे सोंग करता येत नाही असं तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेने सांगितलं होतं का?
काय
ladki bahin yojana चालू केली तेव्हा पैशाचं सोंग करता येत नाही असं तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना सांगितलं होतं का?
अरे बाबा, मीच अर्थमंत्री होतो. निर्णय घेताना पत्रकार मित्रांनो हात जोडून विनंती आहे, जरा जास्तीची माहिती घेत चला. ज्यावेळेस एखादा निर्णय होतो तो कॅबिनेटला जातो. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पासून सगळे बेचाळीसच्या बेचाळीस मंत्री हजर असतात, ते चर्चा करतात, आपापली भूमिका तिथं मांडण्याचा अधिकार असतो. आम्हाला अर्थ मंत्रालय म्हणून ती सगळं तपासून घेण्याचा अधिकार असतो. आम्ही आमची मतं स्पष्टपणे सांगतो, ते तुम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही.
दादा, आज नांदेड.